नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्याअगोदर एक नम्र विनंती, जर तुम्ही रहस्यमय आणि अंगावर शहारे आणणाऱ्या भयकथेचे चाहते असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातला प्रत्येक क्षण तुम्हाला बांधून ठेवेल आणि शेवट तर तुम्हाला पूर्णपणे हादरवून टाकेल. तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयान कहाणी. मी अजित शहरातल्या धावपळीच्या आयुष्याला कंटाळून माझ्या एका जुन्या मित्राच्या लग्नासाठी गावी निघालो होतो. मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये रोजची तीच गर्दी, तीच किलबिलाट आणि तीच वेगवान जीवनशैली. या सगळ्यापासून दूर जाऊन काही दिवस शांतता अनुभवायची होती. त्यात माझ्या लहानपणीच्या मित्राचं लग्न म्हटल्यावर मी उत्साहात होतो. अनेक वर्षांनी सगळ्या जुन्या मित्रांना भेटायचं होतं, गप्पा मारायच्या होत्या आणि पुन्हा एकदा त्या गावातल्या आठवणी जागवायच्या होत्या. प्रवासाला निघालो तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते. मुंबईहून निघालेली बस मध्यरात्री 2 वाजता माझ्या गावापासून काही अंतरावर असलेल्या एका निर्मनुष्य बस स्थानकावर थांबली. साहेब, पुढचं गाव सोडून थेट गावाच्या फाट्यावर गाडी थांबते, इथून तुम्ही गाडी केली तर वेळेत पोचाल, असे सांगून कंडक्टरने मला खाली उतरवले. बस स्थानक म्हणजे फक्त एक जुनाट सिमेंटचा कट्टा होता. त्याच्यावर एक तुटलेलं छप्पर, आजूबाजूला एकही दुकान नव्हतं, ना कसली रहदारी. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. बसचा वेग कमी होऊन ती लांबपर्यंत दिसेनाशी झाली आणि त्या शांततेत फक्त रात्रीच्या किड्यांचा किरकिरा आवाज ऐकू येत होता. मनात थोडी धाकधूक सुरू झाली, पण मित्राच्या लग्नाची उत्सुकता जास्त असल्यामुळे मी त्याकडे दुर्लक्षच केलं. अचानक लांबून एक मंद दिवा माझ्या दिशेने येताना दिसला. जवळ आल्यावर कळले की ती एक जुनी टांगा गाडी होती. ती बहुधा कोणाच्या तरी लग्नाच्या वरातीतून परत येत असावी. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. गावाकडे या टांग्यातून जाण्याशिवाय दुसरा मार्ग कोणता आहे? आता रात्रीच्या वेळी रिक्षा तरी कुठे मिळणार, असा विचार माझ्या मनात आला. मी गाडीकडे पाहिलं. एका क्षणासाठी मला तो टांगेवाला गूढ वाटला. त्याचा चेहरा पूर्णपणे स्पष्ट दिसत नव्हता, कारण त्याने डोक्यावर एक जुनी पगडी घातली होती, पण तीही त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. तुम्ही कधी अशा अनोळखी ठिकाणी अडकला आहात का, जिथे मदतीसाठी तुम्हाला एकच पर्याय उपलब्ध असतो, पण तो तुम्हाला नक्की सुरक्षित ठिकाणी पोचवेल की नाही याची खात्री नसते?
मी त्या टांगेवाल्याला विचारलं, गावात कितीला घेऊन जाल? त्याने माझ्याकडे न पाहताच मान हलवून 100 रुपये असं उत्तर दिलं. रात्रीच्या वेळी दुसरा पर्याय नसल्यामुळे मी लगेच होकार दिला आणि टांग्यात बसलो. टांगेवाला फक्त बसा असं म्हणाला आणि त्याच्या आवाजात एक प्रकारचा जडपणा जाणवला. टांगा सुरू झाला. घोड्याच्या टापांचा आवाज आणि चाकांचा कर्कश आवाज त्या भयान शांततेत गूढ वाटत होता. सुरुवातीला सर्व ठीक होतं, पण काही वेळाने टांगेवाल्याने मुख्य रस्ता सोडून एका वेगळ्या वाटेने टांगा वळवला. ती वाट पूर्णपणे मातीने भरलेली होती आणि दोन्ही बाजूनी घनदाट झाडी होती. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ही कसली वाट? गाव तर त्या बाजूला आहे. मी टांगेवाल्याला विचारलं, अहो, तुम्ही कुठल्या वाटेने चालला आहात? गाव तर त्या बाजूला आहे. ही शॉर्टकट आहे. त्याने अत्यंत थंड आणि निर्विकारपणे उत्तर दिलं. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही मला काहीच भाव दिसले नाही. झाडी इतकी घनदाट होती की चंद्रप्रकाशही जमिनीपर्यंत पोचत नव्हता. फक्त टांग्यांचा तो मंद दिवा आणि काळोख, फक्त काळोख. हवेत एक प्रकारचा कुबट वास होता, जसा जुन्या आणि बंदिस्त घरात असतो. जवळपास 15-20 मिनिटे झाली असतील, पण गाव जवळ येण्याऐवजी आम्ही आणखीनच आत जंगलात जात होतो. झाडांच्या फांद्या टांग्याला लागत होत्या आणि त्यांचा आवाज कानावर आदळत होता. घोड्याच्या घुंगरांचा आवाजही विचित्र वाटू लागला. त्या आवाजात एक लय होती, पण ती एखाद्या भयानक तालासारखी वाटत होती. मी अस्वस्थ झालो. माझ्या मनात अनेक प्रश्न येऊ लागले. हा माणूस कोण आहे? तो मला कुठे घेऊन चालला आहे? शॉर्टकट खरंच आहे की तो मला फसवतोय? जशी जशी वेळ जात होती तशी तशी माझी अवस्था एकदम वाईट होत होती. मी पुन्हा एकदा त्याच्या चेहऱ्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या डोळ्यांच्या जागी फक्त एक अस्पष्ट अंधार दिसत होता. जणू काही तो चेहराच अस्तित्वात नव्हता. मला काहीतरी गडबड आहे हे जाणवलं, पण त्या प्रवासातून बाहेर पडायचं होतं. पण आता खूप उशीर झाला होता. तुम्ही कधी एखाद्या अशा ठिकाणी अडकला आहात का, जिथे तुम्हाला पुढे काय होईल याची कल्पना नसते आणि तरीही तुम्हाला पुढे जाण्याशिवाय पर्याय नसतो? जशी जशी गाडी पुढे जात होती तशी तशी माझी अस्वस्थता वाढत होती. मी पुन्हा एकदा त्या टांगेवाल्याला गाडी थांबवायला सांगितलं. थांबा, मला खाली उतरायचं आहे. माझा आवाज आता भीतीने थरथरत होता, पण त्याने माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. उलट त्याने चाबकाचा एक फटकारा घोड्याला मारला आणि टांगा वेड्यासारखा धावू लागला. घोड्याच्या टापांचा आवाज आता अधिकच वेगवान आणि कर्कश झाला होता. टांग्याच्या चाकांचा आवाजही कानात घुमू लागला.
तो आवाज आता भयान संगीतासारखा वाटत होता. मी आरडाओरडा सुरू केला. आहो थांबा, काय करताय? मी ओरडत होतो, पण तो थांबला नाही. झाडांच्या फांद्या माझ्या चेहऱ्यावर आदळत होत्या. तो टांगा आता रस्ता सोडून जंगलाच्या अधिक आतल्या भागात धावत होता. माझं हृदय माझ्या छातीतून बाहेर येईल असं वाटत होतं. श्वास घ्यायलाही मला त्रास होत होता. मी आता काय करू? इथे थांबायला सांगितलं तरी हा थांबत नाहीये. आता जर गाडीतून उडी मारली तर? पण उडी मारली तर हा टांगेवाला मला सोडणार नाही हे निश्चित होतं. पण बसून राहिलो तर तो मला नक्की कुठे घेऊन जाईल हे मला माहीत नव्हतं. अखेरीस मी मागे वळून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्या क्षणाला मला धक्काच बसला. ती जुनी पगडी आणि अंधुक प्रकाशात मला त्याचा चेहरा नीट दिसला नाही. पण जेव्हा टांग्याचा वेग वाढला आणि माझ्या डोक्यात विचारचक्र सुरू झाले, तेव्हा मी माझ्या दोन्ही डोळ्यांनी जे काही पाहिलं ते अविश्वसनीय होतं. त्या टांगेवाल्याच्या चेहऱ्यावर डोळ्यांच्या जागी फक्त काळ्या पोकळ्या होत्या. नाक आणि ओठांच्या जागी काहीच नव्हतं. एक पोकळ आणि भयानक चेहरा माझ्या समोर होता, जो हसण्यासारखी कृती करत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून मला थरथरून भीती वाटली. तो जिवंत माणूस नव्हता, ते एक भयान वास्तव होतं. त्या भयान वास्तवाची जाणीव होताच मी अक्षरशः हादरून गेलो. माझ्या अंगावरचा प्रत्येक केस उभा राहिला. हे काय चाललं आहे? मी कोणासोबत प्रवास करत आहे? हा प्रश्न माझ्या डोक्यात घुमू लागला. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. मी जीव वाचवण्यासाठी धावत्या गाडीतून उडी मारण्याचा निर्णय घेतला. माझे हातपाय दुखले तरी चालते, पण जिवंत राहण्याची शक्यता होती. टांग्यांचा वेग आणखी वाढला होता. त्याने पुन्हा एकदा चाबकाचा फटकारा घोड्याला मारला. घोड्याच्या पायाला बांधलेल्या घुंगरांचा आवाज आता माझ्या कानात थेट आदळत होता. तो आवाज एका भयान तालासारखा वाटत होता. टांग्यांच्या चाकांचा कर्कश आवाज आणि घुंगराचा भयानक नाद याने पूर्ण जंगल भरून गेलं होतं. मी माझा जीव वाचवण्यासाठी धावत्या टांग्यातून उडी मारली आणि खाली पडलो. माझं डोकं जमिनीवर आदळलं आणि मला थोडा वेळ भोवळ आल्यासारखं वाटलं. मी माझ्या शरीराची पर्वा न करता लगेच उठून उधळत्या टांग्याच्या विरुद्ध दिशेने पळायला सुरुवात केली. माझ्या अंगावरची माती आणि जखमांकडे माझं लक्षच नव्हतं. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पळ, फक्त पळ. तुम्ही कधी अशा क्षणी अडकला आहात का, जिथे तुमचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच दुखापत करून घ्यावी लागते? मी सैरावैरा पळत होतो. माझ्या डोळ्यासमोर फक्त तो पोकळ चेहरा आणि काळ्या डोळ्यांची पोकळी फिरत होती. पायाला किती जखमा झाल्या आहेत याची मला पर्वा नव्हती. काट्याकुट्यांचा आणि दगडांचा माझ्या पायांना त्रास होत होता, पण पळण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी मागे वळून पाहिलं. काळोखात मला काहीच दिसत नव्हतं.
पण माझ्या कानावर तो भयान आवाज स्पष्ट येत होता. टांग्यांच्या चाकांचा कर्कश आवाज आणि त्या घोड्याच्या पायातील घुंगरांचा भयानक नाद. तो आवाज आता अधिक जवळ येत होता. जणू काही तो टांगा माझ्या मागेच आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक स्नायू थकल्यासारखा वाटत होता. श्वास घ्यायलाही त्रास होत होता. तरीही मी पळतच राहिलो. माझ्या डोक्यात एकच विचार होता, कसा तरी जीव वाचला पाहिजे. अचानक मला लांबून एक मंद दिवा दिसला. माझ्या मनात आशेचा एक किरण चमकला. मी त्या दिशेने धावलो. जवळ गेल्यावर दिसलं की ते एक जुनं मोडकळीस आलेलं मंदिर होतं. आतमध्ये हनुमानाची मूर्ती होती. मूर्तीवर एका बाजूला काजळी साचली होती आणि दुसऱ्या बाजूला थोडासा शेंदूर लावलेला होता. मंदिराच्या बाहेर एक जुनाट पिंपळाचं झाड होतं. मला वाटलं इथेच मला सुरक्षित जागा मिळेल. मी धावत जाऊन मंदिराच्या आत लपलो. एका कोपऱ्यात जाऊन मी गुडघ्यांवर बसलो आणि दोन्ही हात जोडून हनुमानाची प्रार्थना करू लागलो. देवा, मला वाचव. मी काहीही वाईट केलेलं नाही. मला या संकटातून वाचव. माझ्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, पण भीतीने ते वाहत होतं की देवावरील श्रद्धेने, हे मला माहीत नाही. माझ्या मनात फक्त एकच भावना होती, जगण्याची तीव्र इच्छा. मी डोळे मिटून घेतले. माझ्या कानावर तो भयान आवाज अजूनही येत होता. टांग्यांच्या चाकांचा आणि घोड्याच्या घुंगरांचा आवाज आता मंदिराच्या जवळ आला होता. मला स्पष्ट ऐकू येत होतं की तो आवाज मंदिराच्या बाहेर येऊन थांबला. माझ्या हृदयाची धडधड आणखी वाढली. काही क्षण मला शांतता वाटली, पण ती वादळापूर्वीची शांतता होती. मी डोळे उघडले. मंदिराच्या दरवाजातून मला बाहेरचा अंधार दिसत होता. अचानक मला मंदिराच्या बाहेर घोड्याच्या किंकाळ्यांचा आवाज ऐकू आला. तो आवाज इतका भयान होता की माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. मी हनुमानाकडे पाहिलं आणि पुन्हा एकदा प्रार्थना केली, बजरंगबली, मला वाचव. मी माझ्या डोक्यावर हात ठेवले आणि डोळे मिटून घेतले. काही सेकंदात मला पुन्हा एकदा शांतता जाणवली. ती शांतता खूप भीतीदायक होती, कारण आता मला कोणताही आवाज ऐकू येत नव्हता. न घोड्याच्या किंकाळण्याचा, न टांग्याचा, न घुंगरांचा. मी हळूच डोळे उघडले. बाहेर पूर्ण शांतता होती. मी मंदिराच्या दरवाजातून बाहेर पाहिलं, पण मला काहीच दिसलं नाही. तो टांगा आणि तो भयान टांगेवाला कुठल्या तरी अज्ञात ठिकाणी निघून गेले होते. मला काय झालं होतं हेच कळत नव्हतं. मी वाचलो होतो का, की त्यांनी मला फक्त सोडून दिलं होतं? तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की तुम्ही संकटातून सुटलात, पण ते फक्त तात्पुरतं आहे आणि ते पुन्हा तुमच्या मागे येईल?
मी थोडा वेळ तिथेच मंदिरात थांबलो. श्वास घेतला आणि स्वतःला सावरलं. माझ्या अंगावरची धूळ आणि जखमा मी साफ केल्या. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. हे खरंच घडलं होतं की ते एक भयानक स्वप्न होतं, असा माझा मनात गोंधळ निर्माण झाला. मी पुन्हा एकदा हनुमानाच्या मूर्तीकडे पाहिलं आणि नमस्कार केला. मंदिरातून बाहेर पडल्यावर मी मुख्य रस्ता शोधायला लागलो. रात्रभर जंगलातून चालल्यानंतर सकाळी मी कसा तरी माझ्या गावाच्या रस्त्यावर पोचलो. लग्नाच्या ठिकाणी पोचल्यावर मी माझ्या मित्रांना आणि घरच्यांना घडलेली घटना सांगू शकलो नाही. मी खूप घाबरलो होतो आणि मला अजूनही त्या भयानक अनुभवातून बाहेर पडायचं होतं. लग्न समारंभ सुरू झाला. मी एका कोपऱ्यात बसून माझ्या मित्रासोबत गप्पा मारत होतो. अचानक माझ्या एका मित्राने, सुनीलने मला विचारलं, "अरे अजित, तू रात्री कशाने आलास? बस तर खूप दूर थांबते." मी त्याला घडलेली सर्व घटना सांगितली. तो शांत झाला आणि त्याने मला विचारलं, "तू त्या टांग्यातून आलास का?" मी त्याला होकार दिला. "अजित, तुला माहीत आहे का, त्या बस स्थानकाजवळ एक जुनी गोष्ट आहे. काही वर्षापूर्वी त्या बस स्थानकाजवळ एका टांगेवाल्याचा खून झाला होता. काही लोकांनी त्याला लुटण्याचा प्रयत्न केला आणि त्याने विरोध केल्यामुळे त्याला मारून टाकले. तेव्हापासून अशी अफवा आहे की त्याचा आत्मा आजही तिथे टांगा घेऊन फिरतो. रात्रीच्या वेळी कोणी एकटं तिथे दिसलं की तो त्यांना आपल्या टांग्यात बसवतो आणि त्यांना जंगलात घेऊन जातो. त्याचे भूत आहे की नाही हे मला माहीत नाही, पण अशी कथा आम्ही लहानपणापासून ऐकत आलो आहोत." सुनीलने पुढे सांगितले. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यासमोर पुन्हा तो पोकळ चेहरा आला. मला आठवलं की त्या टांगेवाल्याने माझ्याकडून पैसे घेतलेच नव्हते. तो फक्त मला बसवून घेऊन गेला होता. माझ्या अंगावर पुन्हा एकदा काटा उभा राहिला. मी त्याच्याकडे भीतीने पाहिलं. मी त्यातून वाचलो. आता मी हळूच पुटपुटलो. माझ्या मित्रांना वाटलं की मी खूप घाबरलो आहे, पण त्यांना माहीत नव्हतं की माझ्या डोक्यात काय चाललं आहे. मी खरोखरच वाचलो होतो का, की तो फक्त एका क्षणासाठी मला सोडून गेला होता? त्या दिवशी मी माझ्या मित्राच्या लग्नाच्या सोहळ्यात असलो तरी माझं मन मात्र त्या रात्रीच्या घटनेतच गुंतून राहिलं होतं. प्रत्येक वेळी मी हसण्याचा आणि आनंदी दिसण्याचा प्रयत्न केला, पण आतून आतून मी खूप घाबरलेला होतो. मला वाटत होतं की तो भयान चेहरा आणि घोड्याच्या टापांचा आवाज माझा पाठलाग करत आहे. लग्नानंतर मी पुन्हा शहरात परत जाण्यासाठी त्याच बस स्थानकावर आलो. बसची वाट पाहत मी तिथे बसलो होतो. संध्याकाळचे 6 वाजले होते आणि हळूहळू अंधार पडत होता. माझ्या कानावर अचानक एक अस्पष्ट आवाज आला, तो आवाज टांग्याच्या चाकांचा आणि घोड्यांच्या घुंगरांचा होता. माझ्या अंगावर पुन्हा एकदा काटा उभा राहिला. मी डोळे मिटून घेतले आणि स्वतःला सांगितलं, अजित, तुला भास होत आहे, असं काही नाही. पण तो आवाज आता अधिक स्पष्ट येत होता. लांबून एक मंद दिवा माझ्या दिशेने येत होता. मी तिथे बसून राहू शकलो नाही. मी लगेच उठलो आणि पळायला लागलो. बस स्थानकापासून दूर गावाकडे जाणाऱ्या रस्त्याने मी वेड्यासारखा धावत होतो. मला माझ्या मागून येणाऱ्या टांग्यांचा आवाज ऐकू येत होता. मला माहीत नव्हतं की तो टांगा खरंच होता की तो फक्त माझ्या डोक्यात निर्माण झालेला एक भ्रम होता. पण त्या आवाजाने माझं मन, माझी शांतता पूर्णपणे हिरावून घेतली होती. आजही जेव्हा कधी मी त्या बस स्थानकावरून जातो, मला रात्रीच्या वेळी टांग्यांच्या चाकांचा आणि घोड्याच्या टापांचा आवाज ऐकू येतो. मला वाटतं की तो टांगा अजूनही तिथेच आहे, माझ्यासारख्या दुसऱ्या एखाद्या दुर्दैवी प्रवाशाची वाट पाहत आहे, ज्याला तो त्याच्या भयान प्रवासावर घेऊन जाईल. मी वाचलो का? मी फक्त त्याने मला सोडून दिलं? मी आजही हा प्रश्न स्वतःला विचारतो, पण माझ्याकडे याचं उत्तर नाही. तुम्हाला काय वाटतं? मी वाचलो का? तुम्हाला काय अनुभव आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. तर प्रथम त्यांची नावे घेऊया. पहिले म्हणजे आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. अरुण सोनवणे, शिवाजीनगर, नाशिक. प्रदीप म्हाडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. संगीता ढोले, शिरपूर धुळे. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, राज्य तेलंगणा. हर्षदा देवरुखकर व पावन देवरुखकर, खडवल्ली. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. विशाल बारवे, तळेगाव दाभाडे. पंडित गायकवाड, अंबे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. दीपक दळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर. धनश्री यादव, खंडाळा, जिल्हा सातारा. सुशील कदम, चिपळूण. शाहिस्त शेख, शिरपूर, जिल्हा धुळे, सध्या राहणार सौदी अरब. विनायक पाटेकर, अहिल्यानगर. राजश्री धनगर, धुळे. प्रज्वल दहिंजे, माळशिरस, जिल्हा सोलापूर. भास्कर रावल, अमेरिका. राजश्री मिसळ, अकलूज, जिल्हा सोलापूर. नूतन दिवा, मुंबई. विलास सुरसे, बुलढाणा. रुपेश कद्रे, चऱ्होली पुणे, प्रमोद सूर्यवंशी पुणे, उत्पला साबळे धानोरे, सागर लाड बोईसर, इस्तेकार मिर्झा नालासोपारा मुंबई, सुधाकर कोंडीवर नागपूर, पंडित माळी नंदुरबार, रंगा रुईकर वाणी जिल्हा यवतमाळ. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे प्रियांका काकडे, अभया वडावकर, माधुरी पारोळेकर आणि शेवटी सचिन दळवी. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत.